नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज परत एकदा आलो आपण नाईट कॅम्पिंगला. आणि बाजूला बघू शकता इकडे नदी आहे, नदीच्याच बाजूला आपण टेंट लावणार आहोत. आणि आज आहे ना मित्रांनो, आपल्याला खेकडे पकडायचे आहेत आणि खेकडे पकडण्याची एक वेगळी पद्धत आपल्याला बघायला भेटणार आहे. पोपटी लावतो ना मित्रांनो, तो पाला असला ना तर खेकडे पटकन गुदमरतात आणि पटकन बिलाच्या टोकाला येऊन बसतात. तर ते पकडायला पण एकदम सोपे गावतात, कारण आपल्याला भरपूर टाईम झाला आहे, काहीतरी 5 वाजलेत. आपल्याला कुठला पाला भेटेल ना त्या पाल्याने आपण बिल पॅक करणार आहोत आणि खेकडे पकडणार आहोत. तर वेगळी टेक्निक आपल्याला बघायला भेटणार आहे खेकडे पकडण्याची. तर चला पटापट आता टेंट लावून घेऊ आणि पटापट आहे ना ती बिलं पॅक करायला सुरुवात करू, कारण आता वाजलेत 5, टाईम पण निघत चालला आहे आणि संध्याकाळ लवकर होईल. संध्याकाळ झाली ना तर पाणी वगैरे आणि थंडी वगैरे पडते आणि पाणी पण एकदम गार होतो. त्याच्यामुळं पटापट आहे ना अगोदरच आपण बिलं पॅक करून घेऊ आणि जसा कालोख होईल ना 2 तासांनी ती बिलं आपल्याला काढायची आहेत. पटकन आहे ना इकडे टेंट वगैरे लावून घेऊ आणि बिलं पॅक करायची सुरुवात करू त्याच्यानंतर. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन टेंट लावून घेऊया, चला.
म्हणजे भांबुर्डीचा पाला असला ना तर खेकडी पटकन आहे ना गुदमरते. तर आपल्याला भांबुर्डीचा पाला शोधायला भरपूर टाईम लागेल. तर आपल्याला जो भेटेल ना पाला तो यूज करायचा. तर आपण असा बगुलीचा वगैरे घेतला पाला मिक्स. आणि त्यात पण आहे ना चांगलेच खेकडे उकरले मला. आणि आता खेकडे उकरण्यासाठी आहे ना भरपूर मेहनत लागते.
आणि बिलं पॅक करेपर्यंत आहे ना बहुतेक संध्याकाळ झाली. आणि आपण 5 बिलं पॅक केलेत. 5 बिलामधून 2 तरी खेकडे भेटले ना तरी बस, कारण आपल्याला बनवायला रात्रीला होतील. आणि ही टेक्निक वापरून मित्रांनो आपल्याला भरपूर असे खेकडे भेटलेले गेल्या वर्षी. तर पहिले आहे ना इकडे चहा वगैरे बनवून घेऊ पटापट. संध्याकाळ झाली आणि थंडी पण वाढली आता. आणि इकडे आहे चिंचचा झाड बघा, मोठा एकदम. पण ह्या वर्षी आहे ना दरवर्षी चिंच येते, ह्या वर्षी अजिबात नाही आहे काहीच. इकडे आंबा आहे आणि शेरणीची झाडं बघा. चहाला मस्त उकळले तेव्हा. चहा मस्तपैकी. आज बिस्किट वगैरे काय नाही, फक्त चहा.
चहा वगैरे मस्त पिऊन झाला आहे आणि आता 8:30 वाजेपर्यंत वाट बघू. आता काहीतरी 7 वाजले असतील. तर चला मस्तपैकी थोडा आराम करू. त्याच्यानंतर आपल्याला 8:30 वाजेपर्यंत जाऊ बिलं उकरायला. बघूया किती खेकडे भेटतात आपल्याला. आणि बनवायसाठी दुसरा काय आणलं आहे ना आपण, खेकडे भेटलेत तेच आपल्याला इकडे बनवायचे आहेत. तर आपण 5 बिलं पॅक केलेत. 5 बिलामधून आहे ना 2 चिंबोऱ्या तरी भेटल्या ना तरी बस आपल्या एकट्यापुरत्या. आणि खेकडे भरतात ना त्या टाईप पण आपण खेकडे भरणार आहोत पिठामध्ये, तर मस्त लागतात. जेव्हा पाऊस चालू होतो ना स्टार्टिंगला, तेव्हा जे खेकडे भेटतात ना ते खेकडे भरून एकदम मस्त लागतात. तर तेच आपण आता खेकडे तसेच भरणार आहोत पिठामध्ये, तर मजा येणार आहे खायला पण. चला थोडा आराम करू, त्याच्यानंतर जाऊ बिलं उकरायला. तर चला मित्रांनो, काहीतरी 8:30 वाजले आणि ते आपण मगाशी बिलं पॅक केली ना ती काढून घेऊ. आणि थंडी पडलेली ना भरपूर, तर आपण शेकोटी वगैरे बाहेरच पेटवून ठेवलेली, अशी पेटवूनच ठेवू. म्हणजे कसं माहिती आहे, नंतर जेवल्यानंतर पण आपल्याला बसायला थोडाफार होईल इथं. चला जाऊ पटकन बिलं शोधायला. ओके, हे बघा, एक मस्तपैकी भेटले आपल्याला, बरी साईज आहे. आणि आपल्याला आहे ना जी बिलं पॅक केली ना ती 5 बिलं पॅक केलेली, त्यातली फक्त आपल्याला काहीतरी, त्यातल्या मित्रांनो आपल्याला काहीतरी 3 चिंबोऱ्या भेटल्या, त्या पण एकदम छोट्या छोट्या साईजच्या आहेत.
गरमी असेल ना तर पटापट खेकडे भेटतात. तर जेवढ्या भेटल्यात ना तेवढ्या आपल्याला इकडेच बनवायचे आहेत. पटापट तयारी करूया, कारण वाजले भरपूर, 9:30 वाजून गेले, भरपूर टाईम झाला. तर पटकन आहे ना बनवायची सुरुवात करूया, कारण भूक भरपूर लागली, म्हणजे भरपूर भूक लागली. तर पहिला आपण आहे ना मस्तपैकी कटिंग वगैरे करून घेऊया. आणि खेकडी चावली ना एकदम जोरात चावली. म्हणजे आपण आहे ना नदीला जाऊन काहीतरी दोन आपल्याला बिलातून भेटल्या आणि दोन अशा बाहेर भेटलेल्या. तर त्या दोन चावल्यात ना, त्यातली एक चावली ना खेकडी निस्पट चावली. आणि थंडी पडते ना ह्याच्यामध्ये पूर्ण बोटच सून पडला. आपण याला चॉपर वगैरे आणलाय, फक्त आपण विसरलो बोर्ड, कटिंग बोर्ड आणायला विसरलो. जिथे खेकडी चावली ना तिथे हा कांदा वगैरे काय लागला ना तर भरपूर जमतो. कोथिंबीर आपण जास्त का आणली माहिती आहे, कारण आपल्याला खेकडे भरायचे सुद्धा आहेत, तर त्याच्यामुळे कोथिंबीर आपल्याला लागेल. इकडे लसूण, पीठ आणलाय, चण्याचा पीठ. त्याच्यामध्ये टाकणार आपण थोडा कांदा, कोथिंबीर, मिरची पण टाकू. त्याच्यामध्ये टाकू थोडासा मीठ.
चला पटापट बनवूया कारण भरपूर भूक लागली. मिरची, टोमॅटो, लसूण हे तिन्ही पण आपण मिक्स केलेत मस्तपैकी. इकडे टाकू आपण मसाला, त्याच्यानंतर टाकू धना पावडर, हळद, त्यानंतर टाकू आपण खेकडी. त्याच्यामध्ये जरा दोन आपल्याला ना खवले मासे भेटलेले बऱ्याच साईजचे बारीक बारीक, ते पण आपण ह्याच्यात टाकलेत. रश्श्यामध्ये आहे ना थोडा मीठ टाकून घेऊ. मगाशी आपण बेसनमध्ये मीठ टाकलेला, रश्श्यामध्ये टाकला नव्हता. आपला रस्सा झाला, पटकन एक साईडला ठेवू मस्तपैकी, कारण एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. फायनली आहे ना मित्रांनो आपण मस्तपैकी जेवण वगैरे बनवलं आहे, भात पण एकदम रेडी झाला आहे. तर या जेवण घेऊ पटापट, 10:45 वाजले आहेत बहुतेक बनवापर्यंत. गरम गरम खाऊया एकदम. या फायनल मित्रांनो जेवायला गरमागरम मस्तपैकी, थंडीच्या वातावरणात मस्त गरम गरम.
म्हणजे चण्याचा पीठ जे खेकड्यांमधून आपण भरलाय, मस्त आला एकदम. या मित्रांनो जेवायला. चण्याचं पीठ आहे ना, एक नंबर झालाय. 10:45 वाजले काहीतरी. 10:45 वाजता आपला पूर्ण जेवण ओके झाला. आणि खेकड्यांचा कालवण पण एक नंबर झालेला, कारण आपण खेकडे भरलेले ना, मस्त झालेले एकदम. आणि थंडी पण बाहेर भरपूर पडले. तर चला पटकन झोपूया, कारण आता भरपूर टाईम झाला. भेटू उद्या सकाळी. तर good night, bye, take care. दुसरा टाईम असा झाला, कालचा आहे ना पूर्ण उजळला, म्हणजे असा दुसरा टाईम झाला आपल्यासोबत. मागच्या व्हिडिओला पण तसाच झालेला, पूर्ण उजळला. रात्री आहे ना 4-4:30ला काहीतरी जाग आलेली, नंतर झोपलो ना तर डायरेक्ट आता काहीतरी डायरेक्ट आता आहे ना 6:30 वाजले. 6:30 वाजता डायरेक्ट जाग आली आणि पूर्ण आहे ना उजळला आहे, म्हणजे 6:45 वाजायला आले. बघा भरपूरच उजळला. पूर्ण आहे ना सकाळ झाली बघा इकडे. सकाळी काहीतरी 4:30ला जाग आलेली आणि त्याच्यानंतर झोपलो ना ते डायरेक्ट 6:45ला, म्हणजे पूर्णच उजळला बघा सगळीकडे. आणि दव पडतोय मस्तपैकी. चला पटापट आहे ना मस्तपैकी आहे ना चहा पिऊ मस्तपैकी गरम गरम, कारण थंडी पण भरपूर लागते.
चाय झाली मस्तपैकी फायनली. या मस्तपैकी मित्रांनो, थंडी पडली ना, भरपूर थंडी पडली. चहा प्यायला या. या मित्रांनो, चहा प्यायला मस्तपैकी गरमागरम. फुल एकदम थंडीचा वातावरण झालाय सकाळचा. दव पडतो इकडे. थोड्याच वेळात आहे ना सूर्य पण वरती येईल. चला या चहा प्यायला. चला मित्रांनो, चाललो घरी. आणि कॅम्पिंगला मजा आली रात्री, कारण थंडी बाहेर पडलेली ना, भरपूर थंडी आणि थंडीतून कॅम्पिंग करायला लय मजा येते, कारण टेंटमध्ये एवढी थंडी जाणवत नाही, त्याच्यामुळं काय वाटत नाही. सकाळी आहे ना भरपूर थंडी पडते ह्या टायमाला. आणि मस्त आहे ना, आपण खेकडे पण पकडले. खेकडे आपल्याला ते बिलं पॅक करून जास्त नाही भेटले, दोनच भेटले, कारण अजून थंडी भरपूर आहे. गरमीच्या टायमाला ते चांगले खेकडे भेटतात मार्च महिन्याच्या नंतर. तर ते आपण परत एकदा ट्राय करू. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.